श्रावणातले अध्यात्म आणि विज्ञान याविषयी आपण माहिती घेत आहोत. सणवार ही कौटुंबिक आनंदाचे अभिसरण करणारी परंपरा आहे. सर्व समाज घटकांना सामावून घेण्यासाठी सण, उत्सव, व्रतवैकल्य केली जातात. यातून विविध स्तरातील व्यावसायिकांचे अर्थचक्र फिरत राहते. पर्यायाने समाजाचा उत्साह आणि शारीरिक मानसिक आरोग्य टिकून राहते. सणवारांच्या निमित्ताने वटपूजा, मंगळागौरी, नागपंचमी, हरतालिका, देवदर्शन, कथा, पुराण, हळदी कुंकवाचा समारंभ या माध्यमातून व्यक्तिगत आणि सामाजिक आरोग्याचा विचार अग्रस्थानी केलेला आहे. वर्षा ऋतूमध्ये बाधक हवामानामुळं शरीर प्रक्रियांवरती परिणाम होतो. जठराग्नी, पचनशक्ती मंद असते. या काळामध्ये प्रकृतिमान चांगलं ठेवण्यासाठी खाणं पिणं, आहार विहार यावरती मर्यादा घालण्याचा हा अट्टहास केलेला आहे. आहार विहार यावरती मर्यादा घालण्यात आल्या व त्यास आध्यात्मिक आणि धार्मिक जोड देण्यात आलेली आहे. जप जाप, ग्रंथवाचन, पूजा अर्चा, व्रत, उपासना, सण उत्सव यांचे आयोजन याचसाठी केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये नाग आणि साप धान्याचा नाश करणाऱ्या उंदरांसारख्या प्राण्यांना नियंत्रणामध्ये ठेवतात, म्हणून नागांची पूजा, नागपंचमीचा सण साजरा केला जातो. पोळ्या सणाला देखील बैलांच्या पूजेमागे हीच भावना आहे. स्त्रिया मंगळागौरीचे व्रत करतात, त्यावेळी उपवासाबरोबर खेळही खेळले जातात. यामागे शारीरिक व्यायामांचा उद्देश देखील आहे. पचनशक्ती मंद झाल्यामुळं या काळामध्ये उपवासांवरती भर देण्यात आलेला आहे. सणांच्या दिवशी गोडधोड पारंपरिक पदार्थ शरीर प्रकृती पोषक ठरतील असेच आहेत. शंकराच्या पूजेसाठी आवश्यक असलेली विविध वनस्पतींची पत्री म्हणजे पाने यांचेही आयुर्वेदामध्ये मोठे महत्त्व आहे. त्यायोगे शरीर प्रकृती चांगली राहण्यासाठी या वनस्पती महत्त्वाचे कार्य करतात. आपल्या परंपरेमध्ये उपयोगी ठरणाऱ्या वनस्पती असोत की प्राणी असो, यांचं पूजन सांगितलेलं आहे. त्यामुळं आरोग्याचा विचार करूनच सणवारांचे नियोजन परंपरेमध्ये केलेले आहे. श्रावण भाद्रपदातील उपवासानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये हिवाळ्याच्या आगमनाची चाहूल लागलेली असते, त्याच्या आगमनाची द्वाही फिरू लागलेली असते. त्यामुळं उपवासामुळं शरीरातील पोषक घटक कमी झालेले असतील तर ते भरून येण्यासाठी पितृपक्षातील सागरसंगीत आणि चौरस आहार हिवाळ्याला तोंड देण्यासाठी आपली शरीर प्रकृती बलिष्ठ करून जातो. तर ही सर्व वैज्ञानिक माहितीसुद्धा आपण जाणून घेतली पाहिजे, त्याच्या मागचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद.